Amravati जिल्ह्यातल्या अचलपूर परतवाडा येथे पॉवर ऑफ मीडिया या पत्रकार संघटनेची एक बैठक आयोजित करण्यात आली होती. शासकीय विश्राम भवन परतवाडा या ठिकाणी पार पडलेल्या बैठकीमध्ये सामाजिक अंतराचे भान ठेवून मास्क आणि सॅनिटायझरचा वापर करून ही बैठक घेण्यात आली होती. मुख्यत्वे करून अचलपूर परतवाडा कार्यकारिणी घोषित करणे याकरिता या बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं. या बैठकीमध्ये सर्वानुमते प्रमुख मार्गदर्शक म्हणून ज्येष्ठ पत्रकार व ज्येष्ठ रंगभूमी कलावंत कैलाश बापू पेंढारकर यांची मार्गदर्शकपदी नियुक्ती करण्यात आली, तर ज्येष्ठ पत्रकार सतीश अकोलकर यांची सुद्धा मार्गदर्शकपदी नियुक्ती करण्यात आली. अचलपूर परतवाडा तालुकाध्यक्ष पंकज साबू व ज्येष्ठ पत्रकार सुनील देशपांडे यांची amravati जिल्हा कार्यकारिणीमध्ये जिल्हा सदस्य म्हणून नियुक्ती करण्यात आली. अचलपूर परतवाडा तालुका अध्यक्ष म्हणून ज्येष्ठ पत्रकार राजेंद्र शर्मा यांची नियुक्ती करण्यात आली, तर अचलपूर परतवाडा महानगराध्यक्ष म्हणून फिरोज खान यांची नियुक्ती करण्यात आली. महानगर उपाध्यक्ष म्हणून जयकुमार घिया व संजय वडूरकर यांची नियुक्ती करण्यात आली. सर्वांना हवेहवेसे वाटणारे रुपेश वाजपेयी यांची सचिव म्हणून तर राजेश डांगे यांची सहसचिवपदी नियुक्ती करण्यात आली. संघटक म्हणून मोईन चव्हाण यांची नियुक्ती करण्यात आली. नेहमी पत्रकारांवर होणारे हल्ले व त्यांच्यावर दाखल होणारे गुन्हे या अनुषंगाने पॉवर ऑफ मीडिया या संघटनेने जर्नालिस्ट अटॅक ॲक्शन कमिटीची स्थापना केलेली आहे. amravati जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष म्हणून प्रवीण हरमकर हे आपले कार्य करीत आहेत. त्या अनुषंगाने अचलपूर परतवाडा तालुक्याकरिता सुप्रसिद्ध उद्योजक आणि अग्रगणी नेतृत्व बंटी उर्फ अजय केजरीवाल यांची तालुका अध्यक्ष म्हणून नियुक्ती करण्यात आली. ही बैठक पॉवर ऑफ मीडियाचे राज्य संघटक संदीप बाजड व विभागीय अध्यक्ष उत्तम ब्राह्मणवाडे यांच्या निर्देशानुसार जिल्हाध्यक्ष umesh lote यांनी आयोजित केली होती. या बैठकीला नितीन दुर्बुडे, नितेश दुबे, प्राध्यापक निर्मळ, पंकज साबू, किस्मत शहा, फिरोज खान, अजय उर्फ बंटी केजरीवाल, सुनील देशपांडे, ललित कांबळे, जयकुमार घिया, राजेश डांगे, रुपेश वाजपेयी, सुनील रोडे, संदीप ढोले, रिजवान हुसेन, नकुल सोनार, मोईन चव्हाण, अजय काकडे, संजय वडूरकर, सय्यद असलम, ॲडव्होकेट प्रशांत घाटे, सतीश अकोलकर व ज्येष्ठ पत्रकार राजेंद्र शर्मा आणि amravati जिल्हाध्यक्ष umesh lote हे प्रामुख्याने उपस्थित होते. यावेळी सर्व नवनियुक्त कार्यकारिणी पदाधिकारी व सदस्यांचा सत्कार करण्यात आला. अतिशय खेळीमेळीच्या वातावरणामध्ये व सामाजिक अंतरांचे भान ठेवून मास्क आणि सॅनिटायझरचा उपयोग करून ही बैठक पार पडली. Vidarbha news bureau, Amravati.